मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Tharal Tar mg ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. ही मालिका TRP मध्ये सुद्धा पहिल्या स्थानावरती असते, परंतु सध्या मालिकेमध्ये एक वेगळंच ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे Tharal Tar mg या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, Tharal Tar mg या मालिकेमध्ये सध्या पूर्णा आजी ही आजारी दाखवण्यात आलेली आहे व पूर्णा आजी दवाखान्यामध्ये अर्जुनकडून वचन घेते की तो तन्वीशीच लग्न करेल, पण हे सर्व दरवाजाच्या मागून सायली ऐकत असते. आता हेच ट्विस्ट पाहून मालिकेचे प्रेक्षक Tharal Tar mg या मालिकेवरती भडकलेले आहेत. तुम्हाला मालिकेत जराही चांगलं भाग दाखवता येत नाहीये का? आता तुम्ही हे नवीनच काहीतरी फालतूगिरी सुरू केलेली आहे. कालच्या एपिसोडमध्येच पूर्णा आजी या ठीक होत्या आणि आज लगेच त्यांची तब्येत बिघडली. कितीही फालतू क्रिएटिव्हिटी आहे. तुमच्या मालिकेच्या लेखकाला काही सुचत नाहीये का? सुचत नसेल तर मालिकेचा लेखकच बदलून टाका. असे फालतू सीन आम्हाला दाखवू नका. तर काही प्रेक्षकांनी आम्हाला जर सायली अर्जुनचं लग्न पाहायला मिळालं नाही तर मालिका बघायची सोडून देऊ यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक Tharal Tar mg या मालिकेवरती प्रचंड भडकलेले. तर मित्रांनो, तुम्ही Tharal Tar mg ही मालिका पाहता का? तसेच मालिकेमध्ये चालू असलेले या कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.